नमस्कार मंडळी. मंडळी, माघी गणेशोत्सव म्हणजे गणेश जन्माचा उत्सवाचा या वर्षीचा जो दिवस आलाय तो दोन हजार चोवीस मध्ये आलेला आहे, तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस वार मंगळवार. या माघ महिन्याच्या शुक्ल चतुर्थीला हा दिवस येतो. यालाच वरद चतुर्थी किंवा तिळकुंद चतुर्थी असेही म्हटलं जातं. भाद्रपद गणेश उत्सवाप्रमाणे याही माघ महिन्यात आपण गणेश मूर्तीची स्थापना करून हा उत्सव काही घरातूनच साजरा केला जातो, सगळ्याच घरात नाही. या माघी गणेश उत्सवाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी स्वतःची आकलन क्षमता वाढावी, शक्ती वाढावी, तसेच वास्तूमधील दोष परिवार होण्यासाठी, परिहार होण्यासाठी अत्यंत साधा सोपा उपाय या काळात करावा याचीच माहिती आपल्याला आजच्या भागामध्ये घ्यायची आहे. या उत्सवाच्या वेळी गणेश मूर्तीचे स्थापन करून पूजन केले जाते. त्याचप्रमाणे सर्व कुटुंबाचे म्हणजे शिव, पार्वती, नंदी आणि गणेशाचे बंधू कार्तिक यांचं सुद्धा नुसतं पूजन केलं जातं. मंडळी, दरवर्षी आपण ही माहिती घेत असतोच, याही वर्षी आपण ही माहिती घेतोय कारण काही नवीन मंडळी आपल्या चॅनलमध्ये येत असतात, नव्याने जोडली जातात, त्यांना सुद्धा हा विषय कळावा हीच ज्योतिष कट्ट्याची भूमिका. या माघी गणेश उत्सवाचं निमित्त साधून आपल्या वास्तूमधील दोष परिहार करण्याचा अतिशय सुंदर अमोघ उपाय सुद्धा आवर्जून करावा. तसेच ज्यांच्या कुंडलीमध्ये मंगळ ग्रह दोषयुक्त आहे, ज्यांची राशी मंगळ ग्रहाच्या अंमलाखाली आहे म्हणजे मेष आणि वृश्चिक, या मंडळीने सुद्धा या उपासना काळात अवश्य आपली साधना वाढवावी. चतुर्थी ते चतुर्दशी पर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. यावर्षी चतुर्दशी आलेली आहे तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस वार शुक्रवार. तसेच ज्यांच्या कुंडलीमध्ये मंगळ ग्रह अशुभ अवस्थेत आहे, ज्यांना मंगळ ग्रहाची दशा किंवा अंतर्दशा सुरू आहे, अशा मंडळीने सुद्धा फार प्रभावी उपाय या काळात करायचा असतो. याची सुद्धा माहिती याच भागामध्ये आपल्याला करून घ्यायची आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. हे उपाय फारच साधे परंतु तितकेच प्रभावी असतात आणि योग्य मुहूर्तावर केलं तर त्याचा अनुभव निश्चित चांगला आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे अवश्य आपण हे उपाय जाणून घेऊया, करायला मात्र विसरू नका. म्हणजे मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय. आपल्या सगळ्यांचं युट्यूबवरील आवडतं चॅनल Jyotish Katta यामध्ये वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध मुद्द्यांची शास्त्रोक्त माहिती घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आणि हो मंडळी, हे नवीन वर्ष आपल्या राशीसाठी कसं असणार आहे, अगदी मेष ते मीन, आणि कसं राहणार आहे एक ते नऊ मुलांकाचा साठी हे वर्ष, हे सगळे व्हिडिओ ना आपण केलेले आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये या सगळ्या व्हिडिओंची लिंक दिलेली आहे, त्यामुळे सगळे व्हिडिओ आवर्जून पहा आणि ह्या संपूर्ण वर्षाचं फार सुंदर असं नियोजन त्याच्या आधारे आपल्याला करायला निश्चित मदत होईल. चला तर मग माहिती घेऊया या वर्षीच्या म्हणजे दोन हजार चोवीस मधल्या माघी गणेश उत्सवाची, साधनेची आणि मंत्रांची. काय करावं गणेश भक्तांनी या काळात किंवा या दिवशी? तर मंडळी, ज्यांच्याकडे मूर्ती स्थापना करून पूजा करतात ती नेहमीप्रमाणे करायचीच आहे. आपला गणपती आपण स्वतःच कसा स्थापन करावा याचा व्हिडिओ पाहण्यासाठी त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, त्यामुळे आपण स्वतः स्थापना करू शकता.
परंतु ज्यांच्याकडे अशी मूर्ती स्थापन नाही केली जात त्या गणेश भक्तांनी या चतुर्थीच्या दिवशी आपल्या देवपूजेमध्ये असलेली जी गणेश प्रतिमा आहे तिला पंचामृताने स्नान करवून कोरडं करून एका ताम्हणात खाली दुर्वा ठेवून त्यावर ही मूर्ती ठेवावी. त्याला कापसाचं वस्त्र अर्पण करून जानव्याचं जोड घालावा. गणेश मूर्तीला शेंदूर गंध लावावं, दुर्वा लाल फूल वाहावं आणि या गणेशाला दुर्वा वाहताना या दुर्वाची जी जुडी आपण बनवणार त्याच्या खाली हळद लावावी. काही जण यावेळी तीन, पाच किंवा नऊ एवढ्या संख्येवेळा हळदीच्या गाठी सुद्धा देवाला अर्पण करतात, हळकुंड. तसेच या दिवशी गणेशाला तिळाच्या लाडूचा नैवेद्य दाखवतात. काही ठिकाणी तर आपल्या उजव्या हातात मनगटाजवळ लाल धाग्यात हळकुंड बांधून दहा दिवस गणेशाची पूजा, आराधना, मंत्रपाठ केले जातात. तसेच गणपती अथर्व शीर्षाचे एकवीस पाठ करून गणेशाला एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या अर्पण केल्या जातात. अर्थात सर्वांनाच एकवीस आवर्तन करणं शक्य नसेल तर अथर्व शीर्षाचे अकरा पाठ करून अकरा दुर्वांच्या जुड्या सुद्धा आपण गणेशाला वाहू शकता. ज्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ दोष आहे किंवा मंगळ ग्रह अशुभ स्थितीमध्ये आहे अशा मंडळींनी, तसेच ज्यांची चंद्र राशी किंवा लग्न राशी मंगळाची म्हणजे मेष किंवा वृश्चिक आहे अशा मंडळींनी हे माघ गणेशाचं दहा दिवसाचं व्रत म्हणजे पूजन आणि मंत्रपाठ आवर्जून करावा. अतिशय शुभ समजलं जातं आपल्यासाठी. तसेच या तिलकुंड तिळकुंड चतुर्थीला म्हणजे माघी गणेश जन्माच्या दिवशी आपण आपली एखादी अपूर्ण राहिलेली मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना पूर्ण करून पूर्ण मनोभावे करून एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या त्याच्या खाली हळद लावून एक एक जुडी हातात घेऊन गणपती अथर्व शीर्षाचे सलग एकवीस पाठ करून त्या दुर्वा जवळच्या गणेशाच्या मंदिरात सुद्धा आपण अर्पण करू शकता. शक्य नसेल तर आपल्या घरातील गणपतीच्या मूर्तीला सुद्धा वाहू शकता. या तिळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवला जातो. ज्यांना अथर्व शीर्ष येत नाही अशा भक्तांनी गणपतीचे संकष्टनाशन स्तोत्राचे एकवीस वाट पाठ करावे किंवा गणेश सहस्त्रनामावलीचा पाठ करावा. फारच दिव्य आणि भाग्यकारक असा अनुभव आपण घेऊ शकता. शिवाय मंत्रामुळे वास्तूतली सकारात्मक ऊर्जा वाढते हे वेगळं नाहीच. विद्यार्थ्यांना या दहा दिवसात या स्तोत्राचा पाठ अवश्य करून घ्यावा. येत नसल्यास जाणकार व्यक्तीकडून शिकून घ्यावा. अगदी नाही जमलं तर मंत्रपाठ ऐकावा शांत चित्ताने, तरी सुद्धा चालेल. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं मार्गदर्शन सशुल्क आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर आपण तसा व्हॉट्सअप करा. तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन कसं केलं जातं याची माहिती पाठवली जाते. त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे आपण देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा अगदी परदेशातून सुद्धा आमच्याशी सहज संपर्क साधून मार्गदर्शन घेऊ शकता. नंबर आहे nine eight nine two one five six one six three. चला पुन्हा येऊया आपल्या मूळ विषयाकडे.
मंडळी, वास्तूसाठी या दिवशी अतिशय सुंदर उपाय केला जातो, अवश्य करा. ज्यांचं मुख्य प्रवेशद्वार अशुभ दिशेत आहे किंवा घरामध्ये कळत नकळत वास्तुदोष आहे, घरातला कर्जबाजारीपणा वाढलाय, अशांतता आहे, कुठल्याही कामात सतत अपयश येत आहे, या घरात कुणीही या दहा दिवसात म्हणजे चतुर्दशीपर्यंत हा सांगितलेला उपाय करू शकता. रोज एकवीस आवर्तने करा, देवाला एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या अर्पण करा दहा दिवस सलग. आणि या गणेश जयंतीच्या चतुर्थीला तीन हळकुंडांच्या गाठी हातात घेऊन त्यावर गणपती अथर्व शीर्ष किंवा संकष्टनाशन स्तोत्राची एकवीस आवर्तनं करून त्या हळकुंडांचा गाठी प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला बाहेरून किंवा आतून अवश्य बांधून ठेवा. पुढच्या वर्षी त्या नवीन लावा. जुन्या हळकुंड गेल्या वर्षी ज्यांनी लावले त्यांनी पाण्यात काढून ते विसर्जन करा, सुंदर अनुभव येतो, घ्या. तसेच मंडळी, ज्यांच्या वास्तूचं मुख्य प्रवेशद्वार हे दक्षिण दिशेला आलेलं आहे किंवा दुसऱ्या कुठल्याही अशुभ दिशेत जसं की नैऋत्य दिशा, पश्चिम दिशा, आग्नेय किंवा इतर पूर्व किंवा उत्तर दिशेमधील अशुभ प्रभागात आलेले आहे, त्यांच्यासाठी अभिमंत्रित आणि सिद्ध केलेल्या दिशाद्वार यंत्र आपण ज्योतिष कट्ट्याच्या कार्यालयातून प्रत्यक्ष व्हॉट्सअपच्या माध्यमातून संपर्क साधून भारतात कुठेही असाल मागवू शकता. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने प्रकाशित केलेलं आणि विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी सुद्धा पुस्तक मागवायचं असेल तर nine eight nine two one five six one six three या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित याच नंबरवरती व्हॉट्सअप करून आपण हे पुस्तक भारतात कुठेही मागवू शकता आणि याच पद्धतीने मागवू शकता. श्री सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून, जो टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला आहे. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्री यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, कुबेर यंत्र, श्री कुबेर यंत्र मागवण्यासाठी अवश्य आपण संपर्क साधू शकता. म्हणजे आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या, त्यानंतर अवश्य ही यंत्र, रुद्राक्ष आपण आमच्याकडून पुस्तकं सुद्धा मागवू शकता. तर मंडळी, हा होता माघी गणेशोत्सवाचा या वर्षातला असलेला अनुभव. मंडळी, आपण या ज्योतिष कट्टामध्ये दर महिन्याला आपल्या मासिक राशी भविष्याचे व्हिडिओ सादर करत असतो, अगदी मेष ते मीन राशीपर्यंत. आपण हे नेहमी पाहत असालच, पण जी मंडळी नवीन जोडलेली आहे त्यांच्याकरता ही मुद्दाम सूचना की हे व्हिडिओ अवश्य दर महिन्याला पाहत जा. तसेच मंडळी, आपण याच आपल्या चॅनलमध्ये दर महिन्याला सामूहिक उपासनेचे काही व्हिडिओ प्रकाशित करत असतो, ज्यामध्ये दर महिन्याचं वैशिष्ट्य साधून एक मंत्र साधना आणि उपासना करायला सांगतो आणि त्याचबरोबर काही मुद्रा सुद्धा सांगतो, हस्तमुद्रा. त्याचा आपल्या शरीरावर, मनावर, बुद्धीवर आणि आपल्या आत्मविकासावर अतिशय सुंदर प्रभाव निर्माण होतो. तर ही अतिरिक्त माहिती यासाठी की या चॅनलमधून आपण काय काय पाहू शकता याचीही माहिती आपण दरवेळेला आमच्या चॅनलला भेट देत असताच, परंतु हे विषय जर आपण पाहिलेले नसतील तर अवश्य जाऊन पहा. तसेच मंडळी, हे नवीन वर्ष दोन हजार चोवीस मेष ते मीन राशीच्या मंडळींना कसं राहणार आहे आणि या वर्षात मेष ते मीन राशीने नक्की कोणते साधे सोपे उपाय करायचे आहेत याचे बारा व्हिडिओ प्रकाशित झालेले आहेत. ते व्हिडिओ सुद्धा अवश्य पहा. काही व्हिडिओंची लिंक आम्ही मुद्दाम खाली देणार आहोत, त्यामुळे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डोकावून पाहायला विसरू नका. तसेच मंडळी, एक ते नऊ मुलांक असलेल्या मंडळींना हे नवीन वर्ष कसं राहणार आहे, कोणते करायचे साधे सोपे उपाय आणि ह्या एक ते नऊ अंकांचा जो मुलांक असतो त्याचा नक्की आपल्या स्वभावावरती काय बरं गुणवैशिष्ट्यांचा परिणाम जाणवतो याची सुद्धा विस्तृत माहिती दिलेले व्हिडिओ एक ते नऊ म्हणजे नऊ व्हिडिओ प्रकाशित केलेले आहेत, त्याची सुद्धा लिंक आम्ही मुद्दाम खाली देत आहोत, तो व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका. असं बरीचशी माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तर मंडळी ते सुद्धा पहा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि आवडला असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. हा गणेश उत्सव आणि हा महिना आपल्याला शुभ समृद्धीचा आणि मनातल्या सगळ्या इच्छा पूर्णत्वाला जावो अशी गणेशाजवळ प्रार्थना करून थांबूया. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.